बरं वाटतंय का आता? हां, खाली सोडल्यावर कान किर्क केले ते नुसतं. हां, आता वरडून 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 हैराण करते उगं. आम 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 आम, सोड बाहेर, सोड बाहेर. काय वास घेत बसते काय माहीत. चपलान चुपलान ह्याला आणि त्याला तोंड लावत. शी टप्या, दरवाजाला डोकं घासायला लागलंय. सुभा आली का तू बी? हे चिमणं लय हुशार आहे आमचं, आहे का? हे सोनं लय हुशार आहे. खाली उतरू नका सुबू. ए सुबड्या, कोण आलं रे? हे जोडी ते तिथं हा इथं काय करतं टप्या? ए शेठ, काय चालू आहे? आरुष आहे घरात. आरुष बोलू का आरुषला? मग पळतंय मग लय जोरात. सुभा, ए सुभा, मग बघत बसायचं काय करताय ते. वासावर माणसं ओळखतात हे लोक. कसं अंग फुगवलंय टप्या. हे टपू शेठ, तर हिचं काम चालू आहे, दरवाजाचा वास घ्यायचा. त्याला असं पाहिजे.
ते शिड्यावर पळायला बघते. एका दिवशी गेली ती. ऐ ऐ ऐ, तिकडं ना, तुझ्या मागं कोण पळणार एवढ्या शिड्या चढून? हा, तर इकडं कुत्रा असेल बरं का. नाही आज कुत्रे इकडं. एक खाली आल्यावर सगळीकडे देखरेख करते. चाला काय सुबा. हे तिकडं नाही जायचं रे बाबा, पळत सुटशील. असं करत करतच कलटी मारते ही. हे हॅलो.